मतदान नक्की करा, कारण 1776ला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्यामुळे जर्मन भाषेऐवजी इंग्रजी भाषा राष्ट्रभाषा बनली. मतदान नक्की करा, कारण हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. इसवी सन 2008मध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर CP Joshi फक्त एका मताने हरले आणि गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांचा ड्रायव्हरच मतदान करू शकला नाही. मतदान नक्की करा, कारण इसवी सन 1923ला फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. मतदान नक्की करा, कारण इसवी सन 1875ला फ्रान्समध्ये केवळ एका मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. मतदान नक्की करा, कारण इसवी सन 1917ला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेची निवडणूक केवळ एका मताने हरले होते. मतदान नक्की करा, कारण इसवी सन 1998ला केंद्रातले सरकार फक्त एका मताने पडले होते. आता मत कोणाला द्यायचे ते आपल्या अंतरात्म्याला विचारा. देशाच्या भवितव्याकरता, आपल्या मुलांच्या भवितव्याकरिता कोणाला मतदान करणे गरजेचे आहे हे ठरवा. मनात ठाम निश्चय करून 100% मतदान करा आणि आपले कर्तव्य पूर्ण करा. धन्यवाद.